नमस्कार मित्रांनो, मी राकेश चन्ने तुमचं सर्वांचं स्वागत करतोय Marathi TECH मध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते कसं चेक करायचं. ते संपूर्ण प्रोसेस समजून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. क्रोम ब्राउझर येऊन जाईल. इथं आल्यानंतर तुम्हाला परिवहन dot G O V dot in असं सर्च करून घ्यायचं आहे किंवा परिवहन सर्च केलं तरी चालेल. त्यानंतर तुमच्यासमोर पहिली वेबसाईट खुलून जाईल, परिवहन dot G O V dot in यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन या कन्सर्टवर जाऊन सारथी लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं राज्य म्हणजेच स्टेट कोणतं आहे ते निवडून घ्या. मी माझं राज्य निवडून घेतोय. इथे माझं राज्य महाराष्ट्र येते तर मी महाराष्ट्र निवडून घेतोय. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला इथे अप्लाय फॉर लर्निंग लायसन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे, जनरल सिलेक्ट करून घ्या व सबमिट यावर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन खुलेल, एक सबमिट विथ आधार ऑथोरायझेशन आणि एक सबमिट विदाऊट आधार ऑथोरायझेशन. इथे आपल्याला प-, पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे व सबमिटवर क्लिक करायचं आहे. इथे ओके करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे Aadhaar number or virtual I D, इथे तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. मी माझा आधार कार्ड नंबर टाकून घेतोय. त्यानंतर तुम्हाला जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता खाली तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरचे लास्ट चार डिजिट दिसून जाईल, तोच तुमच्या आधार कार्डला लिंक असेल. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.